सांगितलं होतं की मक्याचा जो गवत आहे तो आम्ही कधी बेनत नाही, कारण की तो बेनायच्या बदले आम्ही कापून आपल्या मेंढरांना घालतो. तसंच ही नवीन नवीन कोकरं आहेत, जो गवत आहे आपण बेनतो तोच गवत आम्ही कापून आणलेला आहे. हा ह्यांना इथे ठेवलेला आहे, मोठ्यांना पण घालणार आहोत, पण डायरेक्ट इथे आणून ठेवलंय, त्यामुळे ह्यांचं खाण्याची गडबड चालले, त्याच्यासोबत त्यांना पण पाहिजे म्हणून त्यांचा पण आरडाओरडा चालू आहे. त्यासाठी काय होतंय, मक्यातला गवत जरी असला ना तरी बेण्यात वगैरे काही गरज नाहीये, आपल्याला बेनायची वगैरे गरज नाहीये, तर आपण सरळ त्यांना मेंढरांनाच घालतो. तर आता आपण हा ह्यातला थोडं थोडं घालणार आहोत त्यांच्या गव्हाणींमध्ये. सरा सरा गडबड बघू शकता. तर आता हे हिरवं आहे म्हणून आणि आवडीने खातात. आता तसं बघायला गेलं तर ही जी थोडीशी बावरलेली आहे, कारण की असं बेनलेला गवत त्यांनी फर्स्ट टाइम पुढेच पाहिलेलं आहे. ह्यांना म्हणजे आवडणारी गोष्ट बोललं तर तुती, मेथी घास जो आहे किंवा मका, हे असं जर घातलं असतं तर तो अगदी म्हणजे सोडलं नसतं. तर काय झालेलं आहे, आता ती खात आहेत, पण त्याची जी गवताची टेस्ट आहे ती थोडी वेगळी लागते, त्यामुळे विचार त्यांचं चाललंय खायचं की नाही चालायचं खायचं, त्यामुळे त्याच्यात गडबड आहे. त्यामुळे आपण त्या गव्हाणीत टाकलेला आहे आणि ती मेंढरं पाहू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे खात आहेत. आता कसं होतं, ह्यांनी सुरुवात केलेली आहे खायची आणि ह्यांना हे म्हणजे बेनलेले जे गवत आहे आम्ही पहिल्यापासून टाकत आलोय, त्यामुळे ह्यांना खायची सवय आहे, त्यामुळे आवडीने खात आहे, पाहू शकता. आणि आता हा उन्हाळा म्हणजे आता ऊन वगैरे आहे, त्यामुळे ह्यांना हिरव्या चाऱ्याची खूप गरज आहे. आणि आम्ही एकच फोकस आहे की आमचा जो चारा लावलेला आहे जसं मका, मेगा स्वीट वगैरे, ह्याला ताकद कशी भेटेल, त्या जमिनीला ताकद कशी भेटेल. तर काय होतंय की जी लेंडी पावडर आहे ती जास्त प्रमाणात आम्ही तिथे टाकलेली आहे, त्यामुळे गवत हा जो रानटी गवत आहे तो तर येणारच आहे, आम्हाला हे माहितीच आहे. पण आपल्याला बेनायचं पण नाहीये. नाही नाही बोलला तर हा गवत मी कापून जरी ह्यांना टाकत गेली रोज तर महिनाभर हा गवत चालेल. एवढा हा जो रानातला चारा असतो तो त्याच्यात जो आपण बेनून टाकून देतो तो चारा आपल्याला महिनाभर हिरवा चारा म्हणून गावेल, म्हणून ह्यासाठी आम्ही तो बेनलेला नाहीये. तर हिरवा चारा जो आहे तो आपण कापून टाकतोय आणि हा कापून टाकलेला चारा मात्र ही आवडीने खातात. फक्त एवढंच आहे की ही जे नवीन जनरेशन आहे त्यांना मात्र ते खायचं माहीत नाही चव वगैरे, तरी पण थोडंफार थोडंफार मागे पुढे बघून टेस्ट चाललेली आहे त्यांची. कसं आहे, एकदा जर खायची सवय लागली त्या चाऱ्याची तर मात्र तोही आवडीने खाणार ही पिलं. आणि ह्यांच्यात म्हणजे असं नाही की तुम्ही अगदी कुठलाच खास करून चारा म्हणजे क्वालिटीचाच पाहिजे. तर जर आपला हा जो बेनतो वगैरे ना तोही चारा टाकला तरी चालेल, पण कंपल्सरी जो आपण चारा ह्यांच्यासाठी नियोजन करतोय तो एक आपला त्याच्यावर फोकस असतो. आणि हा जो चारा आहे तो आपण वेस्टेज जो जातोय त्याच्यावर आपण हा म्हणजे वेस्टेज न घालवता त्याचा हा असा वापर करतोय. जसा बेनून तो चारा निघून जातो, पण तोच चारा आपण थोड्या दिवस ह्यांना खायला घातला तरी तो काही म्हणजे अगदीच खराब नाही. आता जी फिरती वगैरे आहेत ते ह्या चाऱ्यावरच आहेत, मग आपण त्याही चाऱ्याचा वापर करतोय. आणि खास करून जो मुरघास वगैरे आपण करणार आहोत तो चारा तर आपला फोकस आहेच, पण हा चारा सुद्धा वाया नाही आपल्याला घालायचा आहे, तोही आपल्याला आपल्या मेंढरांना खाऊ घालायचा आहे. तसं बघायला गेलं तर आता हा आपण ह्यांना हिरवा चारा जो घातलाय ते आवडीने खायला चाललंय. पण काय होतंय माहिती का, आता जो उन्हाळा आपला चालू आहे ना त्याच्यात खास करून हिरवा चारा असणं गरजेचं आहे. कारण की काय होतंय आता ऊन म्हणजे आमच्या इथं जास्त तर उन्हाला जाणवत नाही, पण दुपारच्या समजा 12 ते 3 3:30 पर्यंत थोडासा ऊन जाणवतो. पण त्या उन्हामध्ये सुद्धा काय होतंय की ह्यांना जर समजा हिरवा चारा असला ना की पाणी हा कमी प्रमाणात लागतो आणि चारा खूप चांगल्या आवडीने हिरवा चारा असल्याने खातात. जसं आपण उन्हामध्ये जेव्हा गरमी आपल्याला होते त्यावेळेला सारखी ताण लागते आणि ताण लागल्यामुळे आपण पाणी पितो, त्यामुळे आपल्याला जेवण जात नसतं. मग तसंच ह्यांचं आहे की सारखं पाणी पिल्यामुळे ते चारा नाही खाऊ शकत. म्हणून काय होतंय की उन्हामध्ये त्यांना हिरवा चारा, आणि आमच्या इकडे जसं आता पावसाळा वगैरे चालू होतं त्यावेळेला मात्र काय होतंय, पावसाळ्यात समजा हिरवा चारा दिला तर ते पाणीच पिणार नाही, कारण की थंड वातावरण असतं. म्हणून त्यावेळेला मग जसं आपला कडबा आहे त्याचा भुसा किंवा हरभऱ्याचा भुसा असं जर दिला त्यांना सुका चारा जास्त प्रमाणात पावसाळ्यात, तर मग ही आवडीने खाणार आणि पाणी सुद्धा चांगलं पिणार. कारण की जनावरांनी पाणी पिणं जसं आपल्यासाठी पाणी चांगलं आहे शरीराला, तसं जनावराला पण पाणी हा खूपच चांगला आहे त्यांच्या बॉडीसाठी वगैरे. त्यामुळे हिरवा चारा हा उन्हात खास करून असणं गरजेचं आहे. आणि हे बेनलं वगैरे नाही ना, ते बेनायच्या बदली तुम्ही जर तो गवत कापून जरी आणून मेंढरांना घातला तरी चालतंय. ही आपली जी नारी सुवर्ण आहे ह्याचा आपल्याला अभ्यास आहे. आणि आम्ही जो एक डॉर्पर आणलेला, खूप आवडीने डॉर्पर आणलेला आहे. आपल्या शेडवर अजूनपर्यंत आणलेला नाही, मित्रांच्या शेडवरच आहे तो. पण आता आपली जी ही नारी सुवर्ण आहे ह्याचा आपल्याला अभ्यास आहे. आणि आपली जे मेल वगैरे आहेत ते छोटे छोटे ते सुद्धा म्हणजे आपल्याला कळत आहे. आता नाही नाही बोललं तर 3 ते 4 महिन्याचे झाले की ते मेंढ्यांना मात्र मागे लागायची सुरुवात करतात आणि ॲक्टिव्ह आहेत ती. त्यांच्या वळणं म्हणजे ते अंग जसं बॉडी लँग्वेज लगेच आपल्याला जाणवतं की आता ही आणि 2 महिन्याने 3 महिन्याने ह्या मेंढ्यांना उभं राहून देणार नाही, हे आपल्याला कळतंय. पण तो जो डॉर्पर आपण आणलेला आहे, आवडीने आणला, पण आपण हिथं आणला नाही. पण काय होतंय की आता तो नाही नाही बोलला तरी वर्षाचा आहे.
पण त्याची जी बॉडी आहे म्हणजे काय त्याचं काही समजतच नाही गणित की त्याचं कसं काय काय, कारण की तो संकरित आहे का हायब्रिड केलेला आहे काहीच समजत नाहीये त्याचं. कारण की ओरिजिनल ते ओरिजिनल, जशी ही आपली नारी सुवर्ण ओरिजिनल आहे, ह्याचा आपण अभ्यास वगैरे केल्यामुळे आता आपल्याला कळतंय की 3 महिन्याचं झालंय मेंढ्या म्हणजे आपलं ते मागं लागायला लागला की तो समजायचं अगदी एकदम ओके आहे, त्याच्यात काही असं म्हणजे हे नाहीये, प्रॉब्लेम वगैरे नाहीये तो, कारण की त्याची बॉडी ती सुरुवातच करायला ती सुरुवात. तसंच आपला हा जो मेल आहे हा मोठा मेल आहे आणि ती बारके बाहेर का असतात तर हा मात्र त्यांना आतमध्ये येऊन देत नाही, कारण की ती मागे लागतात मेंढ्यांच्या, त्यामुळे हा मारतो, म्हणून ती बाहेर असतात आणि ती ह्याला घाबरून आतमध्ये येत नाही. ही आपल्याला जी आपली शेडवर सगळं हावभाव आपल्याला दिसत आहेत की आपल्या मेंढ्यांचं वगैरे, पण आता त्या शेडवर कसं होतंय की तिथं तो मेंढा आता वर्षाचा झालाय तरी कुठल्या मेंढीच्या मागे लागत नाही. मग कसं काय आहे, तो लवकर काय क्रॉस करतोय का क्रॉस केलेला ब्रीड असतं ब्रीड असताना तसं आहे का काय कळतच नाही त्याचं. पण ठीक आहे, नाही नाही बोललं तरी त्याचं वजन आता 70 पर्यंत आहे, 70 किलोचं वजन आहे. पण आता बघू थोड्या दिवसांनी. आणि असं वाटलेलं होतं त्यावेळेला की आपण डॉर्पर नारी सुवर्णाला वगैरे क्रॉस करायचं, पण जसं त्याला आणलं आणि आणल्याच्या नंतर थोडंसं असं माहिती पडत गेलं डॉर्परचं वगैरे, त्यावेळेला मग असं विचार केलेला की नाही, आपल्याकडे जी ओरिजिनल नारी सुवर्ण आहे ना तिला मात्र डॉर्पर क्रॉस नाही करायचं, त्यामुळे त्या मित्रांच्या शेडवर ठेवलेला आहे. आणि आपली जी ओरिजिनल तर आहे ती नारी सुवर्णाची ती तशीच जपलेली आहे. आणि आपण कसं होतंय की तिथे ते जे सर आहेत जिथे आहे तो डॉर्पर, ते त्या सांगतात की अजूनपर्यंत तो वर्षाचा झाला तरी त्याच्या बॉडीमध्ये असं काय म्हणजे हे नाही की आपली जे हे नारी सुवर्ण छोटं मेल आहे ते किती ऍक्टिव्ह आहे, 3 महिन्याचे झाले तरी, आणि तो वर्षाचा झाला तरी त्याचं काय असं काय हालचालच दिसणं झालंय की आपला हा मेल आहे, गप असतो, खाऊन पिऊन काहीच कुठल्या मेंढीच्या मागे लागणे नाही काय नाही, त्यामुळे त्याचं काही गणितच कळणं झालंय. आता कसं होतंय की ह्या डॉर्परने थोडंसं हे केलेलं आहे, पण आपल्याला मात्र आपल्या मेंढ्यांसाठी वापरायचं नाहीये. पण ठीक आहे की आता आणलाय म्हणजे त्याचा काहीतरी थोडाफार वापर झालाच पाहिजे ना. तर हा जो डॉर्पर आहे आपल्याला त्याचा अभ्यास नाही आहे, आपल्याला नारी सुवर्णाचा अभ्यास आहे, त्यामुळे कोणाला जर डॉर्पर कोणाकडे असेल आणि डॉर्परचा जर कोणाला अभ्यास असेल तर नक्कीच मला मेसेज करा, कारण की मला माहिती मिळवणं खूप गरजेचं आहे की हा 1 वर्षानंतर, जसं आता मी सांगू शकते की हे नारी सुवर्ण 1 वर्षानंतर आपलं क्रॉस वगैरे करू शकतात मेंढ्यांना वगैरे, पण त्याचं काही माहिती नाही, त्यामुळे कोणाला जर माहिती असेल की वर्षानंतर क्रॉस करायची सुरुवात करतो मेंढ्यांना की अनेक 2 वर्ष वगैरे घेतोय का काय, हे नक्की कोणीतरी मला सांगा मेसेज करून, कारण की ही माहिती भेटणं खूप गरजेचं आहे.